नमस्कार मित्रांनो, हे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महान प्रताप. म्हणजे रोग म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला, वडाची साल पिंपळाला. दुनियाभरचं इथे आर एम सी प्लॅन चालू आहेत, दुनियाभरच्या रद्दी गाड्या इथे चालतात, बिल्डरांच्या ज्या काही लॉऱ्या आहेत त्या सगळ्या सांडवत चालतात, धूळ डे डेब्री हां, आणि याच्यामुळे प्रचंड अशी धूळ उडत राहते. ती कंट्रोल न करता बघा ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काय आयडिया केलेली आहे की हे फॉगर मशीन लावलेले आहे जे आकाशामध्ये थोडंसं पाणी शिंपडते. आता हे पाणी शिंपडल्यानंतर बघा माझ्या पण गाडीवरती पडलेले ते, हे पाणी शिंपडल्यानंतर हे पाणी परत खाली येणार, हे पाणी खाली आलं की परत त्याच्यावर धूळ बसणार, धूळ बसली की परत ती उडणार. म्हणजे लॉंग टर्म आणि शाश्वत काम करणे अक्कलच नाही यांना, कॉप्या करूनच पास झालेले ही मंडळी आहेत. आणि म्हणून बघा, आणि ह्याच्यात काय माहितीये का, ह्याच्यात टेंडर काढायचं, ह्याच्यात कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, ह्यात कॉन्ट्रॅक्टर पोसायचे आणि त्यातले पण वीस टक्के पैसे हाणायचे. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे बरं का. म्हणजे कचऱ्याचीच पण ती परिस्थिती, धुळीची पण ती परिस्थिती, खड्ड्यांची ही परिस्थिती आणि रस्त्यांची तर अशी वाट लावलेली आहे की माणूस घराबाहेर निघायचं म्हटलं की मी आज दवाखान्यातच ॲडमिट होतो अशा प्रकारे म्हणतात. सगळ्यांची कंबरडी गेल्यात, सगळ्यांचे गाड्यांचे खुळखुळे झालेले आहेत. आणि हे असे काहीतरी, आणि त्यावर काय लिहिलं माहिती आहे का, हायटेक. हायटेक नाही, हे जगातल्या मूर्खातल्या मूर्खपणाचे हे कार्यक्रम आहेत. मी आता तुम्हाला सिंगापूरचे अनेक व्हिडिओ मित्रांनो दाखवलेत, भविष्यातही दाखवणार आहे. तिथे मला कुठेही अशी फॉगर मशीन सापडलेली नाही, कारण असे फ्रॉड लोक त्या देशामध्ये ना राजकारणात येत ना प्रशासनामध्ये येत. त्याच्यामुळे त्यांची पद्धत वेगळी आहे. तिथला एअर पोल्युशन इंडेक्स रात्री सहा दिवसा बारा असतो, आपल्याकडे तीनशे साडेतीनशेच्या आसपास असतो. म्हणजे आपण पन्नास पट प्रदूषित हवेत राहतोय. एकतर म्हणजे जगायचं असेल तर हे शहर सोडा आणि मरायचं असेल तर या शहरात राहा, अशी परिस्थिती आहे. आणि पालिकेची आर्थिक अवस्था काय तुम्हाला दाखवतो, हे तुम्हाला समोर दिसतंय. महावीर जैनांचे अहिंसे परमोधर्म, हे गेल्या दोन वर्षापासून मी बघतोय हे सर्कल हा कारंजा काय पूर्ण व्हायना, पालिकेच्या तिजोरीत काय रुपया नाही. साधा ह्यांना सर्कलचं सुशोभीकरण करायला आणि कारंजा चालू करायला पैसे नाही. हे बघा रस्त्यावरती कचरा पडलेला आहे, ही वस्तू ती. आणि बघा फॉगर बंद पडलं. मी व्हिडिओ काढसपर्यंत दोन मिनिटात तर व्हिडिओ ते फॉगर बंदच झालं. बघा संपलं ह्याचा अवतार, ह्याचा चमत्कार. आणि अधिकाऱ्यांचं बिल चालू, कंत्राटदाराचं पैसे चालू आणि त्यातली अधिकाऱ्यांना मिळणारी लाच चालूच. जो म्हणजे ही आता ही रिकामी गाडी फिरवणार, हा थोडंसं परत झालं सुरू बरं का, थोडं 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 मारायचं आणि जास्तीत जास्त कमिशन खायचं, गाडी कमी चालवायची, मीटर जास्त काढायचं, फॉग कमी फॉगर कमी चालवायचा आणि फावडा जास्त मारायचा, असं हे पालिकेच्या अधिकाऱ्यांचा लोचा चालू आहे. आणि आता बघा, आता आम्ही आम्ही ह्याच्यामध्ये आलेलो आहे, काय हरित सेतू नावाच्या ह्या मूर्ख प्रो प्रोजेक्टमध्ये आलेलो आहे. डांबरी रस्ता उखडून हे सिमेंटचा रस्ता बनवलाय. खाड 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 करत आता बघा दर पाचशे मीटरवरती आम्हाला काय असणार आहे, दगडांवरनं प्रवास करावा लागणार आहे.